iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मोहपा शंकरपट गावामध्ये साक्षगंध कार्यक्रम आटोपताच गोळीबार. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील मोहपा शंकरपट गाव येथे काल दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी साक्षगंध कार्यक्रम संपताच गोळीबार आणि चाकू हल्ल्यांची थरारक घटना घडली. तसेच शंकरपट गावातील आरोपी देवा उर्फ परमेश्वर पिसाराम एकनाथ, वार्ड क्रमांक दोन, सेलू कळमेश्वर, जिल्हा नागपूर तसेच त्यांचे साथीदार यांनी जुनावादाच्या कारणामुळे त्याला अग्निशस्त्राने गोळी झाडून तसेच इतर धारदार शस्त्राने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच हल्ल्यात बाल्या गुजर गंभीर जखमी झाले असून इतर तीन ते चार जण जखमी झाल्याचे समोर आले आहे. जखमी बाल्या हिरामण गुजर यांना तातडीने शासकीय रुग्णालय नागपूर येथे नेण्यात आले व तसेच इतर जखमींना हितेश बनसोड यांच्या अँब्युलन्सद्वारे मॅक्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या हल्ल्यामुळे गावात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केली आहे. पोलिसांनी आरोपी यांना आपल्या ताब्यात घेतले. देवा उर्फ परमेश्वर पिसाराम एकनाथ, तपन पिसाराम एकनाथ, आकाश पिसाराम एकनाथ, मोरेश्वर पिसाराम एकनाथ, सावंत काशीराम एकनाथ, काशीराम बाबुराव एकनाथ आणि दिनेश सनेश्वर हे सर्व सेलू, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर यांच्या तात्काळ शोध घेऊन ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी पोहोचलेले पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे व त्यांची टीम घटनास्थळी पोहोचले. तसेच पुढील तपास पोलीस करीत आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.